बघा, आता आपण काय बघतोय? जोडमूळ संख्या. या पाठ पाहिजे बरं का, याच्यावर प्रश्न येतात. जोडमूळ संख्या, जोडमूळ संख्या ज्या मूळ संख्यामध्ये, मूळ संख्या ज्या म्हणण्यापेक्षा आपण मूळ संख्यामध्ये दोनचा फरक असतो, दोनचा दोनचा फरक असतो त्या संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात, जोडमूळ संख्या म्हणतात. आणि एक ते शंभर पर्यंतच्या जोडमूळ संख्या, जोड्या, जोडमूळ म्हणजे काय हो? जोड्या, सहमूळ म्हणजे जोड्या. हा, मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो त्या संख्यांना जोडमूळ संख्या काय म्हणायचा? संख्या म्हणतात. मूळ संख्या कुठं आहे? वर आहे, आहे ना? या मूळ संख्यांमध्ये कोणा कोणामध्ये दोनचा फरक आहे बघू. दोन नंतर तीन लगेच येत आहे.
तीन पाच तीन पाच
हा, परत तीन चार पाच, बघा ही आणि एक तीन पाच, परत सात पाच नंतर सहा सात ही पण आली. हा, सात नंतर अकरा येत नाही, अकरा तेरा एक किती, हा तेरा सतरा येत नाही, सतरा एकोणीस तर दोनचा फरक असायला पाहिजे.
अकरा तेरा अकरा तेरा सतरा एकोणीस
हा, परत सतरा एकोणीस तेवीस येते का? नाही येत.
एक आठ
तेवीस एकोणतीस येते का? नाही येत. एकोणतीस एकतीस येते.
हा हा
हा, कारण हो का एकोणतीस नंतर तीस आणि एकतीस दोनचा फरक आहे. एकतीस सदतीस नाही, एक्केचाळीस त्रेचाळीस येते बघा, एक्केचाळीस त्रेचाळीस, त्रेचाळीस सत्तेचाळीस येत नाही, त्रेपन्न एकोणसाठ येत नाही, एकसष्ट सदुसष्ट येत नाही, एकाहत्तर आणि त्र्याहत्तर येते बघा, एकाहत्तर त्र्याहत्तर, त्र्याहत्तर एकोणऐंशी येत नाही, त्र्याऐंशी एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव येत नाही.
हा
किती जोड्या झाल्या बघा?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ
एक दोन तीन चार पाच सहा सात, काय झाला? सात झाला. अजून एक जोडी कुठे तर राहिली. आठ जोड्या असतात. किती जोड्या असतात?
आठ
आठ जोड्या. बघा एक त्र्याहत्तर त्र्याहत्तर लिहिली आहे ना. हा, तीन पाच पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस, परत एकोणतीस एकतीस एकोणतीस एकतीस एक्केचाळीस त्रेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट ही राहिली बघा.
एकतीस
हा, एकोणसाठ एकसष्ट बघा की एकोणसाठ नंतर एकसष्ट बरोबर आहे का? एकोणसाठ एकसष्ट आणि एकाहत्तर त्र्याहत्तर, आठ जोड्या.
त्र्याहत्तर
किती जोड्या आहेत?
आठ.
आठ जोड्या आहेत, फिक्सच आहे. आता आता आपण काय काय शिकलो? हा, काय काय शिकलो?
संख्या सम
हा हा आपण काय शिकलो? मूळ संख्या, मूळ नंतर संयुक्त संख्या, संयुक्त संख्या नंतर सहमूळ संख्या, सहमूळ नंतर जोडमूळ. हा, आता ह्याच्यावर प्रश्न कसा विचारतात बघा. मूळ संख्येवरती प्रश्न कसा असतो? मूळ संख्येवरचा प्रश्न कसा विचारतात सांगतो. प्रश्न प्रश्न असतो पुढील विसंगत घटक ओळखा. विसंगत घटक ओळखा म्हणजे काय? वेगळा घटक. वेगळा म्हणजे काय? भिन्न. कसा असतो सांगतो. हा, असं दिलेलं असतं आणि विसंगत घटक ओळखायचा असतो तुम्हाला. हा, हे काय आहे? काय येईल याच्यात उत्तर? काय येईल सांगा बरं. ह्या प्रश्नात पाच सात नऊ तीन पाच सात तीन पाच सात नऊ अकरा तेरा सतरा एकोणीस ह्याच्यात उत्तर काय येईल वेगळं?
सर मी सांगू?
हा,
तीन तीन तेरा
नाही, चुकलं चुकलं चुकलं, बस आता, बस बस बस, चुकलं. त्याचं उत्तर काय आहे सांगू? नऊ. नऊ ही काय आहे? विषम संख्या आहे. आणि ह्या बाकीच्या राहिलेल्या काय आहे? त्या मूळ संख्या आहे. म्हणजे वेगळा घटक कोण झाला? नऊ झाला. असा प्रश्न या ह्याच्यावर मूल्यांवरती येतो. परत दुसरा एक प्रश्न बघूया.
सर तीन पण विषम आहे, पाच पण विषम आहे, सात पण विषम आहे, नऊ पण विषम.
कुठलं असू दे, पण ही मूळ आहे ना. तीन पाच सात या नऊला तीन पण भाग जाते, नऊ पण भाग जाते, एक न पण भाग जाते. ही वेगळा आहे ना. मूळ संख्येचे काय म्हणतोय आपण? अशी संख्या की त्याला एक ना आणि त्या संख्येनं स्वतःच भाग जायला पाहिजे. नऊला कोणी पण भाग जातं? एक ना, तीन ना आणि नऊ ना स्वतःच. हा, ह्या बाकीच्या सगळ्या सोडल्या तर एक ना आणि स्वतःच भाग जाते त्या. ह्या मूळ संख्या आहेत. ह्या कुठल्या आहेत? विषम आहेत. हा, नऊ. कळालं का? आता परत आपण काय बघितलं? संयुक्त संख्या आहे ना. तुम्हाला संयुक्त संख्या विचारल्या जातात. प्रश्न असा विचारतात की एक ते शंभर मध्ये किती संयुक्त संख्या आहेत?
चौऱ्याहत्तर.
हा हा किती संख्या आहेत? चौऱ्याहत्तर संख्या आहेत. किंवा अजून असा प्रश्न विचारला जातो, सर्वात लहान संयुक्त संख्या कुठली?
चार.
बरोबर. सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती?
चार.
सर्वात मोठी संयुक्त संख्या कोणती?
सत्तर नाही. शंभर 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 शंभर.
सर्वात मोठी संयुक्त संख्या कोणती? शंभर. असं संयुक्त संख्येवर प्रश्न येतात. परत जोडमूळ संख्या, जोडमूळ संख्या असं दिलेलं असतं सांगतो. हा, दोन तीन तीन पाच चार सहा आठ दहा या जोड्यातील या जोड्यातील जोडमूळची जोडी सांगा. जोडमूळची जोडी ओळखा. जोडमूळची जोडी ओळखा. कुठली असणार?
तीन पाच तीन पाच.
तीन पाच. कळतंय का? हे शिकवल्यावरती असे प्रश्न येतात म्हणजे येतात. कळतंय? आता जाऊ पुढं. आता काय करू आपण, जाऊया मोठी संख्या आणि लहान संख्या तयार करणं ते थोडस याच्यावर बघू. मोठी संख्या आणि लहान संख्या. मला सांगा, एक अंकी लहान संख्या कोण आहे हो? सर्वात लहान संख्या एक अंकी कोण आहे?
एक.
एक. सर्वात मोठी?
नऊ.
बरोबर. आणि सर्व एक अंकी एकूण संख्या किती आहे?
नऊ.
नऊ आहे. बरोबर. हा, हे पाठ पाहिजे आपलं. ह्याच्यावर प्रश्न येतात येतात आणि येतात. बघा, एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी. हा, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी. आता सर्वात लक्ष द्या, आपल्याला काय लहान आणि मोठी बघू. हा, सर्वात लहान एकांकी संख्या एक, सर्वात मोठी नऊ आहे ना.
एक. नऊ.
आणि एकूण संख्या किती येतो?
नऊ.
नऊच आहे. त्या कुठल्या? एक, दोन, तीन, पाच,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
आठ, नऊ आहे. कळालं? दोन अंकी बघू. दोन अंकी, दोन अंकी लहान आणि मोठी.
दहा.
हा, दोन अंकी दहा आणि मोठी नव्याण्णव.
दहा नव्याण्णव. नव्याण्णव.
एकूण संख्या नव्वद आहे.
नव्वद.
हा, त्या कुठून चालू होतात? दहा ते नव्याण्णव, दहा ते नव्याण्णव.
नव्याण्णव.
कळालं का? तीन अंकी,
शंभर.
तीन अंकी लहान आणि तीन अंकी मोठी शंभर आणि नऊशे नव्याण्णव.
शंभर. नऊशे नव्याण्णव. नऊशे नव्याण्णव. नऊशे नव्याण्णव.
एकूण संख्या किती?
नऊशे.
एकूण संख्या नऊशे.
नऊशे.
चार अंकी लहान,
लहान एक हजार.
चार अंकी लहान एक हजार आणि मोठ्यात मोठी
एक हजार. नऊ हजार नऊशे नव्याण्णव.
पाच अंकी लहान
दहा हजार.
मोठ्यात मोठी
नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव.
नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव.
नव्याण्णव.
आता चार अंकी एकूण संख्या किती आहेत?
नऊ हजार.
एकूण संख्या किती आहेत?
नऊ हजार.
नऊ हजार आहेत. त्या किती? एक हजार ते नऊ हजार नऊशे नव्याण्णव मधल्या.
नव्याण्णव.
परत पाच अंकी एकूण संख्या किती आहेत?
नव्याण्णव हजार.
नाही, नव्वद हजार.
नव्वद हजार.
किती आहेत त्या?
नव्वद हजार.
नव्वद हजार संख्या आहेत. कळालंय का?
हो.
मग आता याच्यावर प्रश्न कसा येतो? हा, याच्यावर प्रश्न कसा येतो? तुम्हाला असा प्रश्न विचारला जातो, दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या किती आहेत?
नव्वद.
किती आहेत? तर प्रश्न काय येणार? नव्वद. प्रश्न असा येतो की पाच अंकी संख्या मोठ्यात मोठी संख्या कुठली? तर नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही मोठ्यातली मोठी संख्या. कळालं का? म्हणजे असे प्रश्न शंभर टक्के परीक्षेला येतातच. कळतंय? हा, आता जाऊ आपण बघूया संख्या तयार करणं, मोठी व लहान संख्या तयार करणं, मोठी आणि लहान संख्या तयार करणं. मोठी संख्या तयार करताना मोठी संख्या तयार करताना आपण काय लिहिणार? उतरत्या क्रमात मांडणी. आणि लहान संख्या तयार करताना लहान संख्या चढत्या क्रमाने मांडणी. बरोबर? आता बघा, एक संख्या दिली आपल्याला दोन कॉमा पाच कॉमा सात कॉमा नऊ. हा, चार अंकी मोठ्यात मोठी दिलेले अंक आहे दोन पाच सात नऊ. चार अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करा. मग उतरत्या क्रमाने येणार. उतरतो कोण आहे?
नऊ, सात,
नऊ सात पाच दोन. है ना? मोठ्यात मोठी तयार झाली. हे म्हणतंय की लहानात लहान संख्या तयार करा, चढत्या चढत्या क्रमाने जाणार दोन पाच सात नऊ.
दोन, पाच, सात, नऊ.
कळालं का? अजून एक उदाहरण घेऊ, उदाहरण अजून एक घेऊ. आठ एक तीन आणि नऊ. आठ एक तीन नऊ हे दिलेले अंक आहेत. त्या दिलेल्या अंकानुसार चार अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करा.
नऊ आठ तीन
कोण येणार मग?
नऊ आठ आठ तीन एक
नऊ आठ तीन एक म्हणजे नऊ हजार आठशे एकतीस. लहानात लहान संख्या उतरत्या क्रमाने लहान घ्यायचं. हा, उतरता क्रम म्हणजे काय?
एक
मोठ्याकडून लहानाकडं. आणि चढता क्रम म्हणजे काय? लहानाकडून मोठ्याकडं. चढता क्रम एक तीन आठ नऊ, एक हजार तीनशे एकोणनव्वद.
एक तीन आठ आठ नऊ.
कळालं का?
हो.
हे कळालं, पण कसं? ह्याच्यात शून्य आहे का कुठंच? नाही. आता शून्य असताना, आता काय, शून्य असताना, शून्य असताना काय करायचं सांगतो.
शून्य
आपण मोठी संख्या तयार करताना उतरत्याच क्रमाने मांडणार. हा बघा, बघा बघा, सहा शून्य आठ सात, शून्य सहा शून्य आठ सात ही मोठ्यात मोठी संख्या तयार करताना काय करणार?
शून्य शून्य
उतरत्याच क्रमाने येणार. आठ सात सहा शून्य, बरोबर आहे का?
आठ सात सहा
उतरत्या क्रमाने चालू आठ हजार सातशे साठ झाले. पण लहान संख्या तयार करताना, हा लहान संख्या तयार करताना आपण असं लिहिणार का? शून्य सहा सात आठ. तुम्ही म्हणलाय ना चढत्या क्रमाने जाऊया, म्हणजे शून्य सहा सात आठ अशी चढत्या क्रमाने होईल. ही संख्या होईल का मग? नाही होणार.
नाही.
काय करायचं? शून्य असताना संख्या डाव्या बाजूकडून म्हणजे इकडून दुसऱ्या क्रमांकावर लिहायची. कशी? सहा घ्या, शून्य सात आठ,
शून्य सात आठ.
डाव्या बाजूकडून दुसऱ्या नंबरला, आणि लहान कोण आहे त्याच्यापासून सुरुवात करा आणि तो काय करा, दोन नंबरला शून्य द्या. कळालं का?
हो.
कळालंय का?
हो.
येते का ध्यानात?
हो.
हा, शून्य फक्त काय करायचा, दुसऱ्या डाव्या बाजूकडून दुसरी, ही डावी बाजू असते इकडं, कळलं का? इकडं डावी बाजू, तिकडं सहा कडे तिकडे जायचं तर डावी बाजू, आठ कडे इकडे यायचं तर उजवी बाजू. कळालंय का?
होय.
लिहा.